बुलंद तोफ, शिवसेना नेते आदरणीय चंदू भैया.
मी काय म्हणतोय, तू थोडा थांबलं.
आपल्या शहाद्याच्या सुपुत्री, देशाच्या नेत्या आदरणीय रक्षाताई, हे त्याच्यात बनवावं लागेल, आमच्या नशिबात नाही आहे. हा, आपले लोकप्रिय आमदार, ज्यांच्या प्रेमामुळे आज इथं युतीचा धर्म पाळण्यासाठी यावं लागलं, ते माझे मित्र राजेश दादा, माझे दुसरे मित्र व आपले महामंत्री आदरणीय विजू भाऊ, माझे चौथे मित्र दीपक बापू, जिल्हा अध्यक्ष सूरतचे बी नेते, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, क्योंकि सबका नाम लेने जाऊंगा तो टाइम हो जाएगा. मैंने नंदुरबार से फोन करके पूछा कि भैया कौन बोल रहा, तो बोले राजेश दादा का भाषण चालू है, प्रकाशा जब छोड़ा था. मैंने क्या अगर इसने किए हुए काम की यादी बोलते रहा तो सुबह हो जाएंगी, मैं सुबह आया तो भी चलेगा, इसी हालत थी. पण माझं म्हणणं आहे, एका दूसरा काम कम हुआ तो भी चलेगा, पर जब याद करो तब सपड़ने वाला आमदार ही अपने को होना, ये अनुभव हमने भी लिया है. कारण कधी बी फोन लावला तर कायम राजेश दादा उपलब्ध असतात. कोणीही फोन लावला, मोठा माणूस फोन लावतो म्हणून उचलायचा नाही, सामान्य कार्यकर्त्याने जरी फोन लावला तरी राजेश दादा फोन घेतात. युतीमध्ये आम्ही सुद्धा आहोत, युतीचा धर्म पाळला पाहिजे असंच म्हणतात, पण युतीचा धर्म पाळला जात नाही विजू भाऊ, या जिल्ह्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे. अभी राजेश दादा ने खाली एक पार्सल वापस भेजने का बोला, दादा और दो पार्सल है दूसरे नंदुरबार के. हाँ, एक पार्सल है अक्कलकुआ में, जहां एक ही हमारा धनुष्यबाण का उम्मीदवार खड़ा है, उसके सामने भी वही पार्सल है नंदुरबार का. आणि तिसरा आपला युतीचा राष्ट्रवादी काँग्रेसचा नवापूरमध्ये भरत गावित आहे, त्याच्या समोर सुद्धा नंदुरबारचंच पार्सल आहे. तो भेजेंगे तो एक नहीं तीनों भेजना, बस इतनीच विनंती तुमको करता, कारण शेवटी आमचं बी नाव खराब व्हायला नको. एकंदरीत मी ताई तुम्ही मला बघू नका, मी तुमचा भाऊ आहे, काका आहे, सर्व काही आहे, पण माझा राग तुमच्यावर बी आहे. युतीचा धर्म म्हणून मी तुम्हाला आमंत्रित केलं होतं की माझी बहीण नंदुरबारमध्ये येऊन राहिली ना, देशाची मंत्री आहे, तर माझ्या कार्यालयाला शिवसेना हा मित्रपक्ष आहे तुमच्या विजूभाऊ गुस्से मध्ये.
शिवसेना हा तुमचा मित्र पक्ष आहे आणि माझ्या बहिणीचा सत्कार माझ्या गावात, माझ्या कार्यालयात व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा होती. पण दुर्दैवाने माधवभाई साक्षीदार आहे, आपले पिंगाणेवाले बहुत माधवभाई होंगे नाही तो यहाँ. पण तुम्हाला ज्यांनी येऊ नाही दिलं त्यांनीच भाजप सोडून दिली, अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली. हिनाताईने बोला की त्यांच्याकडे जायचं नाही म्हणून माझी बहीण माझ्या कार्यालयामध्ये आली नाही. पण खरं म्हणजे युतीचा धर्म, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन हाताने टाळी वाजते. युतीचा धर्म पाळायचा असेल, एवढ्या मोठ्या भगिनी बसलेल्या आहेत बाबा, एवढ्या भगिनी तर मी सभेमध्ये कधीच पाहिल्या नव्हत्या. पण जग से जेव्हापासून मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, माझी प्रत्येक बहीण रुबाबमा गल्लीमा फिरी राहिली आहे आणि बी दखी राहिलो. 5 तारीख ना बाजारात मोबाईल मध्ये दखाल लागे ज्यात पैसा होणार की नाही होणार. आणि नवरा होई का भाऊ होई, जो भी होई घरमा, तो भी तुले मस्का मारायला लाग गया की तिले भी माहिती आहे पैसा ही राहणार अशी. दिसंबर महीना आने का बाकी है, राजेश दादा तो भी खाते में पैसे आ गए दिसंबर के. योजना सरकारची आहे आणि सरकारची योजना असताना त्या योजनेचा लाभ सगळ्यांना मिळायला पाहिजे, हे धोरण राजेश दादाचं आहे. दुर्दैवानं ते धोरण कधी कधी पाळलं जात नाही, मित्र पक्षामध्ये सुद्धा द्वेष करतात आणि म्हणूनच कुठेतरी युतीमध्ये अडचण निर्माण होते. नाहीतर तीन पक्षाचं हे सरकार आहे, तिघ पक्षाच्या कार्यकर्त्यांना समान न्याय दिला पाहिजे. परंतु हा समान न्याय देणारा आमदार फक्त आम्ही इथंच बघतो आणि म्हणूनच राजेश दादाच्या मागे एवढी मोठी शक्ती उभी आहे. आपल्या सर्वांना विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये राजेश दादासाठी आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने उभे राहावं. माझ्या येण्याने फार फरक पडेल असं नाही, पर मैं नवापुर में गया था राष्ट्रवादी कांग्रेस के लिए और तुम्हारे लिए नहीं आता तो भी मेरे को दुख था. मैं वहां जाके बोल के आया, 2 मिनट का भाषण दे के आया, पर उसकी भी क्लिप कुछ ना कुछ इधर उधर से जोड़ के नंदुरबार शहरामध्ये फिरवली जाते आहे. विजू भाऊ, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही अननोन नका बनवू, पण तरी एक मित्र म्हणून राजेश दादासाठी इथं आलं पाहिजे असं मला वाटत होतं. मी आपल्याला सांगते, देखो, आमदार अच्छा मिलना भी भाग्य की बात है, इतना ख्याल में रखना. कई लोग पछता रहे आमदार निवाड़ देके, पाच पाच छह छह टर्म लोगों की हो जाइए तो भी सामान्य माणसावर त्यांच्यावर विश्वास नाही. आणि अशा वेळेला तुमचा आमदार एकदम तुमच्या विश्वासाला पात्र उतरला, हीच खऱ्या अर्थानं भाग्याची पावती आहे असं मला तरी वाटतं. भविष्यामध्ये सुद्धा राजेश दादा, आम्ही तर सदैव तुमच्या बरोबर. मैं तो तुम्हारा, तुम PI थे तब से फैन है, क्योंकि मैं तो ट्रक वाला है, मेरे को मालूम है फौजदार ने घंटे बजाय के खड़े रहने का रहता है ऐसा. आणि फौजदार की सिटी में पहले से सुनते आया है. भविष्य में भी हमारा रिश्ता तुम्हारे साथ बरकरार रहेगा.
आपण सगळ्यांना परत विनंती करतो की आपण सगळ्यांनी राजेश दादाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं. मी चालू एक मीटिंग सोडून आलेलो आहे, मला जायचं आहे, पण विजू भाऊची मी परवानगी घेतली आहे, कारण मला बी पुरावा द्यावा लागेल माझ्या पक्षामध्ये की मी आलो होतो का नाही, तर महामंत्र्याची सही लागेल प्रसंगी. कारण काही लोक जेव्हा लोकसभेची निवडणूक होती विजूभाऊ फोन करायचा, परंतु 45 दिवस आम्हाला उमेदवाराने कधी फोन केला नाही. फक्त राजेश दादा आहे की ज्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही या पहिल्या मिटिंगला सुद्धा मी राम भैयाला पाठवलं होतं, तुम्ही बोलवलं तर. माणूस प्रेमानेच जातो कोणाकडे भी, ऊपर वाले के वहां भी बुलावा आवे सिवा जाने नहीं वाला आदमी, जब भी जाएगा तो वो बुलाएगा उसी दिन जाता. आणि म्हणून अशा याच्यात आपण सगळ्यांनी एका दिलाने लागलो तर राजकारणाच्या पलीकडे या जिल्ह्याचा विकास करण्याच्यासाठी आपण बांधिलकी ठेवली पाहिजे असं मला वाटतं. माझं जर ऐकलं असतं राजेश दादाने, मैंने एक ही विनंती करी थी ताई भाजपला, विजू भाऊला सुद्धा, की लोकसभेचा फक्त उमेदवार बदला. आणि मेरी मांग थी राजेश दादा पाडवीला उमेदवारी द्या तो दिल्ली में एक खासदार हमारे महायुति का बन के जाता, ऐसी हालत थी. पर ये भी क्यों हमारी नहीं सुधरा था भगवान को मालूम, नहीं तो एक खासदार आमचा 100% वाढला असता आणि एनडीएचा एक खासदार जर तिथं गेला असता तर नंदुरबार जिल्ह्याची ताकद बी राहिली असती. सगळ्यांची मागणी होती की राजेश दादा को खासदार बनावायचं, पण त्यांनी स्वतःहूनच नाही सांगितलं आणि म्हणून आमचं जास्त चाललं नाही अशी परिस्थिती आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण राजेश दादासाठी आपली शक्ती उभी करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.